नमस्कार. आज आपण सामाजिक बदल आणि सामाजिक सुव्यवस्था या दोन महत्त्वाच्या गोष्टी जरा सविस्तर बघणार आहोत.
हो.
विशेषतः आपल्या ग्रामीण आणि शहरी समाजात त्या कशा दिसतात यावर आपण लक्ष केंद्रित करू. आपल्याकडे समाजशास्त्रावरचे काही महत्त्वाचे लेख आहेत जे आपल्याला हा विषय समजून घ्यायला मदत करतील.
नक्कीच. म्हणजे बघा, समाज सतत बदलतोय हे तर खरंय, पण त्याचवेळी तो स्वतःला स्थिर ठेवायचा, म्हणजे एक प्रकारची सुव्यवस्था टिकवून ठेवायचाही प्रयत्न करतो.
हो.
आणि हा जो खेळ आहे बदलाचा आणि स्थैर्याचा, तो ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये कसा चालतो हे बघणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
बरोबर. तर मग या स्रोतांमधले महत्त्वाचे मुद्दे काय आहेत तेच आपण बघूया. सुरुवात बदलाने करूया का?
हो, चालेल.
असं म्हणतात की बदल हा समाजाचा एकमेव स्थिर पैलू आहे. पण लेखांनुसार मानवी इतिहासात जो हा जलद आणि सततचा बदल आहे ना, ही तशी बरीच नवीन गोष्ट आहे, नाही का?
अगदी बरोबर. म्हणजे विचार करा ना, जर आपण 5 लाख वर्षांचा मानवी इतिहास एका दिवसात पाहिला तर आधुनिक समाज कधी सुरू झाला असेल?
कधी?
मध्यरात्रीच्या अगदी काही सेकंदांआधी, म्हणजे रात्री 11 वाजून 59 मिनिटात 30 सेकंदांनी. गेल्या 100 वर्षात आणि त्यातही म्हणजे गेल्या 50 किंवा अगदी 20 वर्षात बदलाचा वेग प्रचंड वाढलाय. हेच मुळात खूप आश्चर्यकारक आहे.
खरंच. पण याचा अर्थ असा नाही की कोणताही छोटा मोठा बदल म्हणजे सामाजिक बदल झाला. मग सामाजिक बदल म्हणजे नक्की काय?
हां, बरोबर. सामाजिक बदल म्हणजे मोठे लक्षणीय बदल, जे समाजाची जी मूळ रचना आहे, म्हणजे संस्था, नियम, नातेसंबंध ह्याच परिवर्तन घडवतात.
अच्छा.
आणि त्याचा परिणाम पण मोठ्या लोकसंख्येवर होतो. बदल खोलवरचा आणि व्यापक हवा, वरवरचा नाही.
आणि हे बदल पण वेगवेगळे असू शकतात, हो ना? म्हणजे काही हळू होतात, उत्क्रांतीसारखे, आणि काही एकदम झटक्यात, क्रांतीसारखे, फ्रेंच राज्यक्रांती किंवा औद्योगिक क्रांती.
बरोबर. बदलामुळे समाजाची संरचना बदलते किंवा लोकांचे विचार, त्यांची मूल्य, विश्वास हे सगळं बदलू शकतं.
याची काही उदाहरणं बघूया का लेखांमधून?
नक्कीच. संरचनात्मक बदलाचं एक चांगलं उदाहरण म्हणजे कागदी चलनाची सुरुवात.
अच्छा.
त्यामुळे काय झालं, वस्तूंच्या देवाणघेवाणीसाठी सोनं चांदीसारख्या मौल्यवान धातूंची गरज कमी झाली आणि मग विश्वास या एका कल्पनेवर आधारित मोठे पतबाजार म्हणजे क्रेडिट मार्केट आणि बँकिंग व्यवस्था उभी राहिली. हा किती मोठा संरचनात्मक बदल होता.
हो, खरंच.
आणि दुसरं उदाहरण म्हणजे मूल्यांमधला बदल. बालपण ही जी संकल्पना आहे ती बदलली. मुलांना फक्त लहान मोठे समजू नका, त्यांची वेगळी काळजी घ्या या विचारातून मग बालमजुरी विरोधात कायदे आले. हा झाला मूल्यांमधला बदल.
हम्म.
हे बदल घडतात कसे? म्हणजे कारणं काय असतात? लेखांमध्ये पर्यावरण, तंत्रज्ञान, अर्थव्यवस्था, राजकारण आणि संस्कृती या सगळ्याचा उल्लेख आहे.
हो, आणि ही कारणं अनेकदा एकमेकांत गुंतलेली असतात. म्हणजे बघा, पर्यावरणात काही बदल झाला, समजा एखादी मोठी नैसर्गिक आपत्ती आली, त्सुनामीसारखी, किंवा एखादा नवीन महत्वाचा स्रोत सापडला, जसं मध्यपूर्वेत तेल सापडलं, याने समाजाला बदलावं लागतं.
हो. बरोबर.
तंत्रज्ञान आणि अर्थव्यवस्था तर नेहमीच एकत्र चालतात. स्टीम इंजिन आलं, औद्योगिक क्रांती झाली, रेल्वे आली, याचा परिणाम थेट भारताच्या कापड उद्योगावर झाला.
हो, अगदी.
राजकीय बदलांचं उदाहरण घ्यायचं तर सर्वांना मतदानाचा हक्क मिळाला, म्हणजे युनिव्हर्सल अडल्ट फ्रँचाईज. यामुळे सत्तेचं वाटप बदललं आणि समाजात मोठे बदल झाले.
आणि संस्कृतीची काय भूमिका असते यात?
संस्कृतीची भूमिका पण खूप मोठी आहे. संस्कृती म्हणजे आपले विचार, मूल्य, विश्वास. मॅक्स वेबरने दाखवून दिलं होतं की प्रोटेस्टंट धर्मातल्या काही विचारांनी भांडवलशाहीच्या वाढीला कशी मदत केली. आपल्याकडे भारतात बघितलं तर बौद्ध धर्म किंवा भक्ती चळवळीने सामाजिक विचारांवर परिणाम केला. स्त्रियांचं समाजातलं स्थान याबद्दलच्या कल्पना बदलल्या. म्हणजे दुसऱ्या महायुद्धात त्यांनी कारखान्यात काम केलं किंवा आज बघा, जाहिरात उद्योगात महिला ग्राहक किती महत्वाच्या झाल्यात.
हो, बरोबर आहे.
या सगळ्यामुळे समाजात बदल घडतात. अगदी क्रिकेटसारखा खेळसुद्धा, त्याचा प्रसार राष्ट्रीय अस्मितेशी जोडला गेला आणि तो सामाजिक बदलाचं प्रतीक बनला.
पण इतके सगळे बदल होत असताना समाज पूर्णपणे विस्कळीत का होत नाही? म्हणजे इथेच सामाजिक सुव्यवस्थेचा प्रश्न येतो, नाही का? सोशल ऑर्डर, ही स्थिरता का गरजेची असते?
अगदी. समाजाला टिकून राहायचं असेल, स्वतःची पुनर्निर्मिती करायची असेल तर थोडी स्थिरता आवश्यक आहे. जेव्हा लोक अपेक्षित नियमांनुसार वागतात, गोष्टी बऱ्यापैकी ठरल्याप्रमाणे घडतात, तेव्हा सुव्यवस्था टिकते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे समाजात जे गट वरचढ असतात, डॉमिनंट ग्रुप्स ज्यांना म्हणतो, ते अनेकदा बदलाला विरोध करतात, कारण बदलामुळे त्यांचं स्थान, त्यांची सत्ता धोक्यात येऊ शकते.
अच्छा. पण ही सुव्यवस्था टिकते कशी मग? फक्त विरोधाने नाही टिकणार.
मुख्यतः दोन मार्ग दिसतात. एक म्हणजे सामाजिक मूल्य आणि नियम लोकांच्या मनात इतके रुजलेले असतात की ते आपोआप त्यांचं पालन करतात. याला स्पॉन्टॅनियस कन्सेंट म्हणतात. हे समाजीकरणातून येतं, लहानपणापासून आपण जे शिकतो त्यातून.
आणि दुसरा मार्ग?
दुसरा मार्ग म्हणजे शक्ती किंवा जबरदस्ती, म्हणजे पॉवर ऑर कोएर्शन. इथे लोकांना नियम पाळायला भाग पाडलं जातं, कायद्याच्या किंवा शिक्षेच्या भीतीने. यात अधिकार म्हणजे अथॉरिटी महत्वाची ठरते, म्हणजे अशी शक्ती जी लोकांनी वैध मानलेली असते, लेजिटिमेट पॉवर, जसं कायद्याने पोलिसांना दिलेले अधिकार.
बरं, आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. हे बदल आणि ही सुव्यवस्था याचं चित्र ग्रामीण आणि शहरी भागात वेगळं कसं दिसतं? लेखानुसार गावात बदल जरा हळू होतात का?
हो, साधारणपणे तसं म्हणता येईल, कारण गावं लहान असतात, लोक एकमेकांना ओळखतात, संबंध थेट असतात. त्यामुळे पारंपरिक रचना जसं की जात, धर्म वगैरे त्या अधिक घट्ट असू शकतात. तिथे जे वरचढ गट असतात त्यांचं नियंत्रण जास्त असतं, त्यामुळे बदलाला किंवा विरोधाला पटकन वाव मिळत नाही.
पण बदल होतातच की नाही?
हो, नक्कीच. म्हणजे सरकारी धोरणं, जसं जमीन सुधारणा कायदे आले किंवा आता महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना आहे MGNREGA, ज्यामुळे गावातल्या रोजगारावर परिणाम झाला, अशा गोष्टींमुळे मोठे बदल नक्कीच होतात.
आणि शहरांमध्ये काय परिस्थिती असते? तिथे आव्हानं वेगळी असतील.
अगदी. शहरांमध्ये लोकसंख्येची घनता खूप जास्त असते, त्यामुळे एक प्रकारचा निनावीपणा येतो, ॲनोनिमिटी ज्याला म्हणतो.
हो.
यामुळे व्यक्तीला पारंपरिक बंधनांमधून थोडी मोकळीक मिळते आणि बदल तुलनेने लवकर स्वीकारले जातात. पण शहरांमध्ये आव्हानेही मोठी आहेत. जागेची प्रचंड टंचाई, घरं, झोपडपट्ट्या, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था म्हणजे मास ट्रान्झिट आणि मग वेगवेगळे सामाजिक आर्थिक गट म्हणजे वर्ग, जात, धर्म यांच्यातले ताणतणाव, हे सगळं सामाजिक सुव्यवस्थेसमोर मोठे प्रश्न उभे करतं.
बरोबर.
आपण शहरांमध्ये गेटेड कम्युनिटीज बघतो, म्हणजे बंदिस्त खाजगी वसाहती किंवा जेंट्रिफिकेशन सारख्या प्रक्रिया घडतात, म्हणजे जुन्या वस्तीत श्रीमंत लोक येतात आणि तिथले मूळ रहिवासी बाहेर ढकलले जातात.
हो.
या सगळ्या गोष्टी शहरी भागातल्या बदलांचं आणि सुव्यवस्थेचं गुंतागुंतीचं नातं दाखवतात.
तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की समाज म्हणजे बदल आणि स्थिरता यांच्यातला एक सततचा संघर्ष आणि संवाद आहे.
अगदी.
आणि बदलाची कारणं पण अनेक आहेत. पर्यावरण, तंत्रज्ञान, अर्थव्यवस्था, राजकारण, संस्कृती आणि ती सगळी एकमेकांशी जोडलेली आहेत.
आणि हे बदल आणि ते टिकून ठेवण्याचे प्रयत्न हे ग्रामीण आणि शहरी जीवनात अगदी वेगवेगळ्या प्रकारे दिसतात. तिथल्या सामाजिक सुव्यवस्थेला वेगळी आव्हानं देतात. दोन्ही ठिकाणी अनेक गोष्टी एकाच वेळी घडत असतात.
या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतोय. आज तंत्रज्ञान, विशेषतः कम्युनिकेशन आणि मीडिया, इतक्या वेगाने ग्रामीण आणि शहरी भागांमधलं अंतर कमी करते, तर भविष्यात ह्या दोन्ही ठिकाणच्या सामाजिक बदलांचं आणि सुव्यवस्थेचं स्वरूप एकमेकांसारखं होईल का, की त्यांचं वेगळेपण, त्यांची आव्हानं तशीच कायम राहतील?
हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. त्यावर नक्कीच अधिक विचार करायला हवा.